नमस्कार मित्रांनो, आपण मागील काही भागामध्ये लिखाण कसं करावं या सत्रामध्ये मी सातत्याने तुमच्याशी संपर्क साधित आलेलो आहे आणि मला वाटतं की कथा कादंबऱ्या कशा लिहाव्या याबद्दल आपण बोललो, नाटक कसं लिहावं याबद्दलही बोललो, अगदी लेख कसे लिहावेत, कविता कशा कराव्यात या सगळ्या विषयावरती मी तुमच्याशी बोललो आहे. आज मात्र मी तुमच्याशी थोडंसं वेगळ्या विषयावरती बोलू इच्छितो. वेगळा विषय म्हणजे अगदी खूप वेगळा म्हणता येणार नाही, कारण आपला विषयच लिखाणाचा आहे, त्यामुळे लिखाणाच्या प्रकाराशी संबंधित असलेला आजचा विषय आहे आणि तो म्हणजे आत्मचरित्र कसं लिहावं. आत्मचरित्र लिहिण्याची प्रभावी पद्धत काय असू शकते या सगळ्या विषयावरती आज आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमच्याशी संवाद साधण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्मचरित्र कुणी लिहावं असा एक साधारणतः प्रश्न आपल्याला पडू शकतो. मग बऱ्याच लोकांशी मी बोललो त्यावेळेस त्यांचं म्हणणं असं आलं की <coughs> आम्ही काही काही खूप मोठं काम केलं नाही, आम्ही काही असे मोठी माणसं नाही आहोत, त्यामुळं आम्ही कसं आत्मचरित्र लिहू शकतो. तर मला असं वाटतं की प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये सांगण्यासारखं भरपूर काही असतं, परंतु होतं असं की आपल्याला जे आलेले अनुभव आहेत त्याकडे आपण एक घडणाऱ्या घटना आणि एक त्याच्याकडे आपण थोडंसं दुर्लक्ष करतो. म्हणजे त्याला शांतपणे त्या अनुभवाला आपण निहाळत नाही, त्यातून आपण काय शिकलो, त्यात आपल्याला किती त्रास झाला, हा अनुभव आपल्याला असा का आला किंवा हा सामान्य अनुभव आहे का, याचं एक छोटंसं विश्लेषण जे आहे ना ते आपण कधीच करत नाही. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला असं वाटतं की ह्या नेहमीच्या गोष्टी आहेत, त्यात त्यात काय एवढं विशेष आहे. पण मित्रांनो, एका माणसाचं जीवन दुसऱ्या माणसासारखं कधीच नसतं, त्यामुळे प्रत्येक माणसाला सांगण्यासारखं खूप काही आहे आणि प्रत्येकाचे अनुभव वेगळे असतात. त्या त्यामुळे मी असं म्हणेल की तुम्ही किती मोठे आहात, तुम्ही काय केलं याहीपेक्षा तुम्ही एक माणूस आहात आणि तुम्ही तुम्ही आपलं आयुष्य जगत आहात, म्हणजे तुम्ही आत्मचरित्र लिहू शकता.
आणि आत्मचरित्र लिहिणं खरं पाहिलं तर तसं खूप सोपं आहे किंवा खूप कठीण आहे असं आपल्याला काही म्हणता येणार नाही. ते तुमच्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे. तुम्हाला जर वाटलं तर ते सोपं आहे, तुम्हाला वाटलं तर ते अवघड आहे. आता आत्मचरित्र लिहायचं झाल्यास आपल्याला काही तयारी करावी लागेल का? तर हो, निश्चितपणे आपल्याला काही तयारी करावी लागेल. त्यातली महत्त्वाची तयारी म्हणजे आपण स्वतःशी प्रामाणिकपणे राहून आपण काही प्रश्न स्वतःला विचारले पाहिजे. कारण आत्मचरित्र हे आत्मपरीक्षणाचं एक साधन आहे असंही म्हटलं जातं. आणि ज्याचं आत्मचरित्र लिहायचं आहे त्याची एक आपण अशी एक रूप रेषा आपण अशी तयार करायला पाहिजे. म्हणजे काय तर आता उदाहरणार्थ एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला आपण श्याम म्हणू किंवा राम म्हणू, काही एक नाव देऊ त्याला. तर त्या व्यक्तीच्या त्या श्यामच्या आयुष्यामध्ये महत्त्वाच्या घटना काय घडल्या, टप्पे काय होते, त्याचा संघर्ष काय होता आणि त्याला या सगळ्यातून यश मिळालं का, तर हे यश नेमकं काय होतं हे सगळं आपल्याला मांडावं लागेल आणि म्हणून त्याची एक रूपरेषा आपल्याला तयार करावी लागेल. यासाठी आपल्याला काय हवं होतं, आपल्याकडे जी एखादी डायरी असेल की ज्यामध्ये आपण काही थोडंफार लिहिलं असेल ती डायरी आपण शोधायला पाहिजे. जुने फोटो, पत्र, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला त्या एकत्रित करावं लागेल, त्या बसावं लागेल आणि त्याचा संदर्भ घेऊन आपल्याला लिहा लिहावं लागेल. आता हे सगळं लिहिताना तुमच्या आयुष्यामध्ये असे काही प्रसंग असतात की जे प्रसंग तुम्ही कुणालाच सांगितलेले नसतात, की कुणाला सांगावंसंही वाटत नाही. मग ते प्रश्न ते प्रसंग किंवा त्या घटना आपण आत्मचरित्रामध्ये लिहाव्यात का, हा एक अतिशय आव्हानात्मक असा प्रश्न असतो. तर तुम्ही जर महात्मा गांधीचं एक्सपेरिमेंट ऑफ ट्रूथ, सत्याचे प्रयोग जर वाचलं तर त्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की महात्मा गांधींनी त्यांच्या आयुष्यामध्ये घडलेल्या अशा घटना लिहिल्या की ज्यामुळे कदाचित आपल्याला असं वाटू शकतं की अरे हा माणूस कसा काय, असा कसा काय होता, या माणसाला नीट बोलता येत नव्हतं, किंवा वकील असताना सुद्धा हा माणूस पहिल्यांदा ज्यावेळेस कोर्टामध्ये उभा राहिला त्यावेळेस त्याला भोवळ आली. म्हणजे असं अशा पद्धतीने वाटू शकतं लोकांना. हे जर आत्मचरित्र लिहिताना गांधीजींना जर वाटलं असतं तर त्यांनी कदाचित आत्मचरित्र लिहिलंच नसतं. त्याच्यामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या कदाचित लोकांना वेगळ्या वाटतील, पण तरीही गांधीजी महात्मा का आहे का आहेत याचं कारण असं आहे की ते स्वतःशी खूप प्रामाणिक होते आणि त्यांनी प्रामाणिकपणे त्या गोष्टी मांडल्या, मान्य केलं की या चुकीच्या असतील, बरोबर असतील, त्याबद्दल मी काही बोलू शकत नाही, पण हे घडलेलं आहे. तर अशा पद्धतीने त्यांनी त्या याच्यामध्ये मांडलेलं आहे. तसंच आपल्यालाही आत्मचरित्र लिहिताना स्वतःशी प्रामाणिक राहून काही गोष्टी मांडाव्या लागणार आहेत. आता बघा, तुमच्यामध्ये जर धाडस असेल तर तुम्ही ते हे आव्हान स्वीकारू शकता. अदरवाईज मग असंही म्हणू शकता की नाही बाबा, माझं आयुष्य जे सिक्रेट आहे किंवा माझ्या आयुष्यामध्ये घडलेल्या काही घटना आहेत त्या मला कुणाला नाही सांगायच्या, तर ते आत्मचरित्र लिहिणं तुम्हाला कठीण आहे. खास करून तुमचे जे प्रेम प्रकरणं असतात, ज्याला आपण साध्या भाषेमध्ये काही भानगडी म्हणतो, गडबडी म्हणतो, ह्या तुम्ही केलेल्या असतात आणि ह्या कुणाला कळू नये असं तुम्हाला वाटत असतं. पण एखादा माणूस असा असतो की आत्मचरित्रामध्ये ते लिहितो आणि त्या त्यावेळेस मी चुकीचं वागलो आणि ते का वागलो याबद्दलही तो लिहितो. आणि मग असं जे आत्मचरित्र आहे जे स्वतःशी प्रामाणिकपणे राहून लिहिलेले आहेत त्या नक्कीच लोकांना आवडतात. आणि खरी गंमत काय माहिती आहे का, एक इंग्लिश लेखक म्हणतो की जे तुम्ही जितकं स्वतःशी प्रामाणिक आणि राहून सत्य लिहिता आणि ते सत्य युनिव्हर्सल असतं, म्हणजे जे तुम्हाला वाटलेलं असतं तेच खूप लोकांना वाटलेलं असतं, मात्र ते कुणीच लिहिलेलं नसतं. तर अशा प्रकारे आत्मचरित्र तेच जास्त लोकांना आवडतात ज्यामध्ये प्रामाणिकपणे तुम्ही काही गोष्टी चुका कबूल केलेल्या असतात, काही गोष्टी मांडलेल्या असतात. आता आपण याच्याकडे वळूया की आत्मचरित्र लिहिताना त्याचे काही स्ट्रक्चर असावं का? हो, त्याचं निश्चितपणे स्ट्रक्चर असतं. त्याच्या स्ट्रक्चरमध्ये सुरुवातीला प्रस्तावना असते. प्रस्तावना असते असावी. यामध्ये तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला का लिहायचं वाटलं, आणि ही जी सुरुवात आहे ही वाचकाशी संवाद साधणारी असावी. म्हणजे अगदी आपण जसं लो आपल्या बाजूला कोणतरी मित्र बसला आहे आणि त्या मित्राशी आपण संवाद साधतोय या पद्धतीने आपण बोलायला हवं. तेच तुमचं प्रस्तावना ठरते किंवा ज्याला आपण इंग्लिशमध्ये इंट्रोडक्शन म्हणतो ते ठरतं. दुसरा भाग आहे की प्रत्येक माणसाचं बालपण असतं, त्याचं कुटुंब असतं, जन्म, घरचं वातावरण, त्याची त्याला मिळालेले संस्कार, शाळा, पहिले अनुभव, हे खूप काही असतं. हे सगळं तुम्ही त्यामध्ये लिहू शकता. शिक्षण आहे, युवा काळ आहे, पण शिक्षण करताना त्याच्यामध्ये अनेक तुम्हाला मित्र भेटतात, मैत्रिणी भेटतात, त्यामध्ये संघर्ष होतो, काही आदर्श लोक असतात, काही आपले शत्रू असतात. या सगळ्या प्रवासामधलं जे काय आहे ते तुम्हाला लिहिता येणे शक्य आहे. आणि मग थोडंसं पुढं गेल्यानंतर तुमच्या सामाजिक जाणीवा वाढलेल्या असतात, तुम्हाला काही गोष्टी नव्याने कळायला सुरुवात झालेली असते आणि मग ते सगळं तुम्हाला संवेदनशीलता शीलतेने लिहिता आलं पाहिजे, मांडता आलं पाहिजे.
एक कारकीर्द असते, एक सामाजिक काम असतं, संघर्ष असतो, तुमच्या कामाचा प्रवास आहे, सामाजिक लढे आहेत, अडचणी आहेत, त्याच्यात <coughs> काही टप्पे आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो. आणि त्यानंतर मात्र यश आणि अपयश याबद्दलही आपण मांडलं पाहिजे, कारण यशाने माणूस खूप बिघडतो कधी कधी आणि अपयशाने खचून जातो. आणि यश यश आलं की माणसामध्ये मीपणा येतो, घमेंड येते, या सगळ्या गोष्टी यश प्राप्त झाल्यावर येतच. म्हणजे हा माझा बंगला, ही माझी गाडी, मी असा मोठा, मी असा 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 माणूस बोलायला लागतो. आणि अपयश आलेला माणूस एकदम मी काही करू शकत नाही, माझ्या आयुष्यामध्ये काही चांगलं झालंच नाही, अशा पद्धतीने तो बोलायला लागतो. पण मग हे सगळं मांडताना तुम्हाला काही गोष्टी म्हणजे प्रामाणिकपणे तर कबूल केलंच पाहिजे. आपल्याला जर घमेंड आली असेल तर ती घमेंडही मांडावी, पण ती घमेंड कशी चुकीची होती हे सांगायला तुम्ही सांगायचा प्रयत्न केला पाहिजे. मग यशाच्या कथा असतात, त्या माग त्या मागची मेहनत कुणाला माहीत नसते. एखादा मुलगा महाराष्ट्रामध्ये पहिला येतो अभ्यास करून, पण तो पहिला आला की त्याचे फोटो पेपरमध्ये झळकतात, पण त्या पहिल्या येण्यासाठी त्यांनी जे मेहनत केलेली असते, त्यांनी जे काम केलेलं असतं ते लोकांना माहीत नसतं. खा एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की बरीच लोकं जे आहेत ना, वयाच्या पन्नास साठ नंतर आपल्याला समजायला लागतात की अरे हा एक माणूस खूप मोठा झाला आहे, कुठल्याही क्षेत्रामध्ये असेल, सांस्कृतिक क्षेत्र असेल, साहित्याचं क्षेत्र असेल, आणि मग हा जो माणूस आहे आपल्याला अचानक दिसतो, आपण म्हणतो अरे हा अचानक कसं काय मीडियामध्ये दिसतोय सगळीकडे, पण आपल्याला माहीत नसतं की त्याच्या पन्नास वर्षामध्ये त्यांनी जे कष्ट घेतलेले आहेत, त्यांनी जे मेहनत केलेली आहे, ती मेहनत आपल्याला माहिती नसते. त्यामुळे आपल्याला फक्त तो माणूस दिसतो, पण त्याच्या पाठची मेहनत दिसत नाही. आणि ती मेहनत जी आहे ती आपल्याला आत्मचरित्राच्या माध्यमातून मांडता येणं शक्य असतं. अपयश तर प्रत्येकाच्या जीवनामध्ये येतच, असं कोण नाही की ज्याला सातत्याने फक्त यशच मिळत जातं. अब्राहम लिंकन असू द्या, अब्राहम लिंकन अगदी बारा तेरा वेळा निवडणुकीमध्ये पडले ते, आणि नंतर ते निवडून आले आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनले. हा इतिहास आहे. म्हणजे अपयश तुमच्या असतंच आणि अपयशातूनच माणूस शिकतो किंवा त्याने जे शिकलेले धडे असतात हे सगळे धडे त्याबद्दल लिहिणं, मांडणं म्हणजे आत्मचरित्राचा हा एक महत्त्वाचा इंटरेस्टिंग भाग असतो. आत्मपरीक्षण आणि संदेश. आता आत आपल्या आत्मचरित्राकडे, जगण्याकडे पाहण्याचा आपला एक दृष्टिकोन असतो. तो दृष्टिकोन तुमचा सातत्याने आत्मचरित्र लिहिताना दिसला पाहिजे. म्हणजे तो दृष्टिकोन सकारात्मक असतो, तो विशिष्ट विचारधारेचा असतो. म्हणजे लेनिन ज्यावेळेस रस पियाला उभा राहिले त्यावेळेस लेनिन म्हणजे कामगारांचे नेते, रशियाचे क्रांतिकारक, त्यांनी बघितलं की ऊसाचा जो चरखा असतो त्याच्यामध्ये ऊस टाकतात आणि त्यातून रस गळतो. तर त्याला त्यावेळेस असं वाटतं की अरे हे तर कामगाराचं शोषण करतायत, तसंच हे आहे, हे ऊसाचं पण एक शोषण होते की काय, म्हणजे त्यातून त्याला ते सगळं रिलेट करता आलं. हा जो दृष्टिकोन आहे, मला वाटतं हा दृष्टिकोन जो आहे हा आपला पण एक विकसित झालेला असतो, तो आपल्या आत्मचरित्राच्या माध्यमातून आपल्याला मांडता येणे शक्य आहे. तुमच्या आत्मचरित्रातून म्हणजे तुमच्या जगण्यातून नवीन पिढीने काय घ्यावं, काय शिकावं, एक पुढच्या पिढीला एक संदेश देण्याचा प्रयत्नही तुमच्या आत्मचरित्रामधून होतो. म्हणजे साधारणतः या हे सगळे जर भाग आत्मचरित्रामध्ये आले तर ते तुमचं आत्मचरित्र लोकांना वाचायला आवडतं किंवा ते चांगलं आहे असं आपण म्हणू शकतो. आता याची भाषा जी आहे किंवा जी भाषाशैली आहे ती कशी असावी? तुम्हाला वाटतं कधी कधी माणूस भाषाशैली अतिशय रिच किंवा जे काव्यात्मक किंवा काहीतरी भारी असावी या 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 गडबडीमध्ये तो त्याचं जे काही साधेपण असतं, त्यातलं जे सत्य असतं ते हरवून बसतो. म्हणून भाषा साधी, प्रामाणिक आणि थेट काळजाला भिडणारी असावी. कथनशैली जी आहे ती मनापासून असावी की मी मला ज्या घडणाऱ्या गोष्टी सांगत चाललेलो आहे, म्हणजे नाही का मी जंगलातून जात होतो आणि मला अचानक तिथे कोणतरी भेटलं आणि मग मला असं वाटलं की आता माझं काही खरं नाही, मग त्यातून आणखी आणखी असं जे पुढे पुढे आहे ना तुमची कथा किंवा तुमचं जे आहे ते सरकलं पाहिजे. त्याच्यामध्ये आत्मचरित्रामध्ये संवाद असले पाहिजे, उदाहरणं असली पाहिजे, त्याच्यामध्ये आठवणी आल्या पाहिजे आणि कुठेतरी हळूवार विनोदसुद्धा आला पाहिजे, भावनिक क्षण असले पाहिजे. काही काही वाक्य असे असतात की जे इन्स्पायर करतात, प्रेरक असतात, ते वाक्य तुमच्या अधूनमधून त्याची पेरणी तुम्ही त्यामध्ये केली पाहिजे. आणि हे सगळं वाचताना पहिल्या पानापासून शेवटपर्यंत वाचकाला तुम्हाला खिळवून ठेवता आलं पाहिजे, जोडून ठेवता आलं पाहिजे. आणि आत्मचरित्र लिहिताना नेहमी सतत दोष देत गेलात कुणाला तर कदाचित ते कुणालाच वाचायला आवडणार नाही. त्यामुळे दोष न देता त्या परिस्थितीचं विश्लेषण करा, की त्या परिस्थितीमध्ये काय चुकलं, कुणाचं योग्य होतं, काय होतं, हे सगळं मांडण्याचा प्रयत्न तुम्हाला करता आला पाहिजे. शक्यतो कालक्रमानुसार लिहायला सुरुवात करा. म्हणजे बालपण, त्यानंतर शालेय जीवन, तरुणपण आणि नंतर सामाजिक जीवन वगैरे जे काय असेल ते तुमचं काल कालक्रमानुसार लिहिलं पाहिजे. याच्यामध्ये तुम्ही काही फ्लॅशबॅक वगैरे पण आणू शकता, पण ते तुम्हाला त्याचं लिखाणाचं चांगलं कौशल्य असणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, हे सगळं आत्मचरित्राचं पुस्तक तयार झालं, पण त्याचं जे शीर्षक आहे त्याला ते खूप सोपं आणि सरळ पाहिजे, की ते शीर्षक बघून वाटलं पाहिजे की अरे हे पुस्तक आपण विकत घेतलं पाहिजे. तर अशा पद्धतीने आत्मचरित्र तुम्ही लिहू शकता. आणि आत्मचरित्र म्हणजे काय हो, तर आत्मचरित्र हे माणसाचं मनोगत असतं आणि ते मनोगत तुम्ही सत्य आणि निर्भीडपणे मांडावं, पण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुमची कुठेतरी भाषा नम्रही असायला पाहिजे, नाहीतर त्याच्यामध्ये घमेंड असेल तर कदाचित कुणीही ते आत्मचरित्र वाचायला वाचायचं धाडस करणार नाही. तुम्ही प्रसिद्ध व्यक्ती नसाल तरीही तुमचं आत्मचरित्र हे प्रेरणादायी असू शकतं.
सर चहा.
हो, नक्कीच असू शकतं. तर अशा पद्धतीने मला वाटतं की तुमचं आत्मचरित्र तुम्ही लिहू शकता. आणि आता मला वाटतं की मी बऱ्याच गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत आणि तुम्हाला जर वाटलं की तुमचं आत्मचरित्र लिहून पाहिजे तर मी व्यावसायिक दृष्टिकोनातूनही आत्मचरित्र लिहायला घेतो, पण त्याचा खर्च खूप असतो, कदाचित तो तुम्हाला परवडेल नाही परवडेल, कारण एक आत्मचरित्र लिहायचं म्हणजे जवळजवळ पाच ते सहा महिने तरी त्यावरती काम करावं करावं लागतं. अशा वेळेस सहा महिने त्यामध्ये वेळ घालणं किंवा त्याच्यामध्ये आपला आपले श्रम, आपले रिसोर्सेस हे सगळं टाकणं याला निश्चितपणे एक किंमत आहे, एक महत्त्व आहे. आणि तो खर्च आपल्याला जर तयारी असेल तर निश्चितपणे मी तुमचं आत्मचरित्र लिहीन किंवा तुम्हाला आत्मचरित्र लिहिण्यासाठी मदत हवी असेल तीही करेल. मात्र मला असं वाटतं की गोष्टी सगळ्यात मोफत मिळायला लागल्या तर त्याची किंमत राहत नाही, त्यामुळे तसं निश्चितपणे आपण काहीतरी मूल्य ठेवूया आणि या दोन्ही प्रकारामध्ये मी तुमची नक्कीच मदत करेल. आणि आज मी तुमच्याशी एवढं बोललो, आपण पुन्हा भेटूया. आणि माझं जर हे तुम्हाला आवडलं तर प्रतिक्रिया द्या, तुमच्या प्रतिक्रिया मला आवडतात. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.